सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी वरुथिनी एकादशी आलेली आहे. खूप छान दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. तर या दिवशी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचे पूजन करायचे आहे. तुमच्या घरात जर शालिग्राम देवता असतील त्यांचे पूजन करण्याचाच उद्याचा दिवस आहे. नसतील बाळकृष्णाची मूर्ती आहे, प्रत्येकाच्याच घरात बाळकृष्णाची मूर्ती असते. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनी उद्या लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. सोन्यासारखं भाग्य तेजस्वी होईल तुमचं. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील स संपूर्णपणे नष्ट होईल. तुळशीपत्र असेल तर एखादं तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यात टाका, चिमूटभर हळद टाका आणि एक एक तुळशीपत्र प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात टाकून मग आंघोळ करायची आहे. महिला असतील, पुरुष असतील, अगदी लहान लेकरं असतील, प्रत्येकाने हा आंघोळीचा उपाय नक्की करा. बघ बघा खूप छान अनुभव येईल तुम्हाला. जे काही त्रास असतील, आरोग्य नीट नसेल, काही मानसिक शारीरिक त्रास असतील, संपूर्णपणे नष्ट होईल. आतमध्ये शरीरामध्ये मनामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, तुमच्या आजूबाजू काही नकारात्मकता असेल, संपूर्णपणे नष्ट होईल. असा उद्याचा दिवस आहे. सगळ्यांनी हा आंघोळीचा उपाय नक्की करा. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात वेगवेगळी हळद आणि एक एक तुळशीपत्र टाकायचं आहे. एकाचं पाणी दुसऱ्याने वापरू नका, कारण प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. अगदी मूल असू द्या किंवा आई असू द्या, प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. प्रत्येकाने आंघोळीला पाणी घेताना हे वेगवेगळं घ्यायचं आहे आणि त्यात प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूट चिमूटभर हळद आणि एक एक तुळशीपत्र टाकायचं आहे. उद्या चुकूनसुद्धा तुळस तोडू नका. तुळशीला हात लावायचा आहे, आपण पूजा करण्यासाठी आपण हात लावायचा, पण तुळशीच्या मंजुळा किंवा तुळशीपत्र तोडायचं नाही. आदल्याच दिवशी तोडून ठेवायचं आहे किंवा तुम्ही विकत आणली तुल तुळस फुलवाल्या दादाकडून तरीही चालेल. उद्या तुळशीपत्र आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडं जेवढं तुळशीपत्र असेल ना, छान स्वच्छ पाहून घ्यायचं आहे. तुटलेली तुळशीपत्र घेऊ नका, चांगले तुळशीपत्र घ्यायचे आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात भगवान श्री हरी विष्णू म्हणजे बाळगोपाळाची मूर्ती आहे. प्रत्येकाने पंचामृताने किंवा गाईच्या दुधाने, कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडं गाईचं दूध असेल, अगदी पिशवीचं येत असेल ना तरीही चालेल. थोडंसं आधीच वाटीत काढून ठेवा तापवायच्या आधी आणि त्या दुधाने चमचा चमच्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली पठण असेल तर ते बोलत बोलत पठण करत तुम्ही अभिषेक घातला तरीही चालेल. नाही जमलं तुम्हाला तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा. उद्या दिवस रात्र अगदी उठा क्षणापासून श्री हरी विष्णूंना जपायचं आहे.
म्हणजे आपल्याला मंत्र जपायचा आहे. नाही काही जमलं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. साक्षात श्री हरी विष्णू म्हणजेच आपले स्वामी आहे, ब्रह्मांड नायक आहे. उद्या गुरुवार आहे आणि एकादशीचा दिवस आहे. उद्या ही तिथी एकादशी तिथी गुरुवारी आल्याने अतिशय छान योग जुळून आलेला आहे. तर उद्या छान अभिषेक घालून देवांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची. पुन्हा पाण्याने, आधी स्वच्छ पाण्याने, मग दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती छान देवघरात स्थापन करायची आहे. तांदळाच्या राशीवर स्थापन करा किंवा तुळशी पत्रांची रास केली तुम्ही आणि त्यावर स्थापित केली तरीही चालेल. देवांना छान चंदन अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर हळद, थोडीशी चिमूटभर हळद देवांना अर्पण करायचं आहे. जेवढी तुळशीपत्र असतील हातात घ्यायची आहे, मग एक असू द्या किंवा जास्त असू द्या, एक हजार एक तुळशीपत्र जी व्यक्ती उद्या भगवान श्री हरी विष्णूंना विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत बोलत विष्णू भगवान श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करेल त्या व्यक्तीला दहा हजार वर्ष तप सेवा केल्याचं पुण्य फळ प्राप्त होणार आहे. म्हणून उद्या जेवढं तुळशीपत्र असतील ना तुमच्याकडं, तुम्ही हातात घ्यायचं आहे, उजव्या हातात तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि भगवान श्री हरी विष्णूंना बाळगोपाळांची मूर्ती असेल तुमच्याकडं, बाळकृष्णाची किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, त्या मूर्तीवर तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. उद्या एक का होईना तुळशीपत्र आपल्या देवघरात बा बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा विठू माऊलीच्या मूर्तीला नक्की अर्पण करा. महिलांनी अर्पण करा, पुरुष दादांनी अर्पण करा, अगदी लहान लेकरांकडून अर्पण करून घेतलं ना तरीही चालेल. तुम्ही जर मंदिरात जात असाल, तुमचं जर भाग्य असेल आणि तुम्ही पंढरपुरात असाल, तिथलं एक का होईना तुळशीपत्र, म्हणजे घराजवळचं मंदिर असेल तुमच्या, तुम्ही विठू माऊलीच्या दर्शनाला गेलात, तिथलं एक तुळशीपत्र उचलून आणायचं आहे तुम्हाला आणि आपली लेकरं बाळं असतील त्यांना तुम्ही प्रसाद स्वरूप खायला दिलं किंवा ते तुळशीपत्र तुम्ही तिजोरीत ठेवून दिलं नीट सांभाळून तरीही चालेल. धन धान्य पैसा कधीच कशाला कमी पडणार नाही असा हा उद्याचा दिवस आहे. मुलं चिडचिड करत असतील, रागीट स्वभावाची असतील, तुमचं ऐकत नसतील, उद्धटपणा करत असतील, काही ना काही म्हणजे त्यांचं स्वतःहून स्वतः वाईट करून घेत असतील आणि तुम्हाला खूप काळजी आहे, तर उद्या वरुथिनी एकादशी घरात हा उपाय करा किंवा मंदिरात गेला तुम्ही तिथून तिथं जरी हा उपाय केला, भगवान श्री हरी विष्णूंना विठू माऊलीला तुळशीपत्र अर्पण करायचं आणि त्यातील एक तुळशीपत्र आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. खाली हात जाऊ नका आणि खाली हात येऊ पण नका. तुळशीपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या मुलांना प्रसाद स्वरूप भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं, नाहीतर श्री स्वामी समर्थ मंत्र जपत राहा आणि ते तुळशीपत्र आपल्या लेकरांना प्रसाद स्वरूप खायला द्यायचं आहे. असे नसेल खात, काहीतरी तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल त्यात जरी टाकून दिलं तुम्ही तरीही चालेल, पण मुलांना उद्या एक तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलेलं एक तुळशीपत्र प्रसाद स्वरूप आपल्या लेकरांना नक्की खायला द्या. तुम्हाला जर तिजोरीत ठेवायचं तुम्ही तिथंही ठेवू शकता. छान अनुभव येईल तुम्हाला. भगवान श्री हरी विष्णूंची भरभरून कृपा होणार आहे. तर कृष्ण पक्षात येणारी वरुथिनी एकादशी अतिशय शुभ दिवस आहे. उद्या सर्वांनी सकाळी किंवा संध्याकाळी वरुथिनी एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही पठण करायचं आहे. दिवा अगरबत्ती लावून घ्यायचा आहे देवघरात आणि छान आसन घेऊन बसायचं आणि विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचं आहे. एक हजार एक तुळशीपत्र असेल तर विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. नाही नाहीच जमलं तुम्हाला, तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं आणि शांत चित्ताने अगदी मन लावून ऐकलं ना तरीही चालेल. थोडंसं जास्त स्वरात आपल्याला लावायचं आहे, म्हणजे आपल्या घरातल्या प्रत्येक भिंतीला उद्या विष्णू सहस्त्र नामावली ऐकव ऐकवायचं आहे. आपल्या घरात जर असं मोठ्या स्वरात विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकलात लावून दिलं तरीही चालेल, पण शांत चित्ताने घरातल्या प्रत्येकाने ऐकायचं आहे. त्याचबरोबर काही नाही जमलं तुम्हाला तर उद्या व्यंकटेश स्तोत्र एक वेळा नक्की पठण करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, उद्या माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा. माता लक्ष्मीला पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. उद्या देवांना पिवळी मिठाई, पिवळी फळं, पिवळी फुलं अर्पण करायची आहे. झालंच तर उद्या तुम्ही स्वतःसुद्धा पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्ही जर परिधान करून भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली ना तर सोन्यासारखा अनुभव येईल. धुतलेले असतील स्वच्छ कपडे पिवळ्या रंगाचे तर नक्की नेसून नेसून घ्या. महिला असतील, पुरुष असेल, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि मग आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. पिवळी मिठाई असतील, केळीचा नैवेद्य दाखवला तुम्ही, पिवळी धमक केळी आणा आणि केळीचा नैवेद्य दाखवा. घरातील लेकरं असतील किंवा आजूबाजू तुमच्या घराजवळ तर त्या लेकरांना केळांचा नैवेद्य द्या. उद्या गुरुवार आहे, मंदिरात जाणारच आहोत आपण सर्वजण स्वामींच्या दर्शनाला. आपले स्वामी माऊलीच म्हणजे श्री हरी विष्णू आहे. उद्या प्रत्येकाने गुरुवार आहे, मंदिरात नक्की जा, खाली हात जाऊ नका. पिवळी धमक केळी घेऊन जा, बुंदीचे लाडू घेऊन जा, जिलेबी घेऊन जा, तुम्हाला जे जमेल ना तुम्ही ते घेऊन जायचं आहे उद्या मंदिरात स्वामींच्या दर्शनाला. तुमच्या घराजवळ लक्ष्मी नारायणांचं मंदिर असेल तिथं जाणार असाल तिथंसुद्धा पिवळ्या रंगाचा नैवेद्य उद्या घेऊन गेला प्रसाद स्वरूप तर अतिशय उत्तम. तिथं गोरगरीब असतील त्यांना एक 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 केळी दान केली तुम्ही पिवळी धमक. विष्णू श्री हरी विष्णूंची इतकी कृपा प्राप्त होईल की तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण ज्या घरात श्री हरी विष्णूंची कृपा होते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीच जात नाही. अष्टरूपी माता लक्ष्मी अखंड वास करते आपल्या घरात. म्हणून उद्या स्वामींच्या दर्शनाला गेलोच तर आपण पिवळ्या रंगाची मिठाई असू द्या किंवा फळं असू द्या, आपण स्वामींना अर्पण करायचे आहे. तिथं प्रसाद वाटायचा आहे. गोरगरीब असतील त्यांना प्रसाद वाटा. उद्या झालंच तर तुम्हाला आंबे दान करता आले तर नक्की आंबे दान करा. स्वामींना आंबे तुम्हाला प्रसाद स्वरूप ठेवायचे असतील, तुम्ही स्वामींना प्रसाद स्वरूप आंबे ठेवायचे आहे मंदिरात जाऊन किंवा घरी आंब्यांचा नैवेद्य दाखवला तुम्ही आणि सहकुटुंब सहपरिवार नंतर प्रसाद स्वरूप खाल्ला. उद्या एका का होईना गरीबाला केळी किंवा आंबे दान नक्की करा. मग एक एक आंबा दान केला ना तुम्हाला परवडेल खिशाला, तेवढंच दान करायचं आहे. मी म्हणत नाही की एवढंच दान करा, आपल्याला जमत नाही त्यापेक्षा जास्त दान आपण अजिबात नाही करायचं. आपल्याला जेवढं जमेल ना तेवढंच दान करा. मग एक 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 केळी जरी दान केली तुम्ही, एखादा आंबा दान केला तरीही चालेल. पण उद्या पिवळ्या कलरचं दान करायचं आहे. उद्या पिवळ्या कलरचा नैवेद्य घरात किंवा मंदिरात दाखवायचा आहे. उद्या पिवळ्या कलरची फुलं भगवान श्री हरी विष्णूंना आपल्या स्वामींना अर्पण करायची आहे. झालंच तर चाफ्याची फुलं आपल्या स्वामींना विठू माऊलीला नक्की अर्पण करा. आपल्या स्वामींना सुद्धा तुळस अर्पण करायची आहे. घरात एखादा खिरीचा नैवेद्य महिलांना तुम्हाला जमला किंवा तुम्हाला शिऱ्याचा वगैरे नैवेद्य जमला तर उद्या देवघरात नैवेद्य नक्की दाखवा आणि त्या नैवेद्यावर एक तुळशीपत्र नक्की ठेवा. खूप छान सोन्याहून पिवळे अनुभव येतील तुम्हाला, इतकं सुंदर अनुभव येईल. भगवान श्री हरी विष्णूंची अखंड कृपा तुमच्या घरावर राहील. नंतर तो प्रसाद सगळ्यांनी घरातल्या प्रत्येकाने खायचा आहे. उद्या तुळशी मातेची सुद्धा छान पूजा करायची आहे. साक्षात लक्ष्मी नारायण आहे तुळशी माता म्हणजे. तुमच्या घरात जर तुळस लावायची असेल उद्याचा दिवस छान आहे, तुळस लावून द्या. आधीची असेल तर छान पूजा करायची आहे. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहा, छान पूजा करायची आहे. तुळशीच्या रोपाशी थोडीशी चिमूटभर हळद अर्पण करा. दोन चमचे गाईचं दूध अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपायचा आहे. किमान तुळशीजवळ समोर उभं राहून एकवीस वेळा भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे. प्रदक्षिणा घालता आल्या तुळशीला तर एकवीस प्रदक्षिणा घाला, नाही घालता आल्या तर तिथं बसून किंवा उभं राहून तुम्ही मंत्र जपलात एकवीस वेळा तरीही चालेल. पण उद्या तुळशीची पूजा छान करायचं आहे. झालीच तर दोन्ही वेळेला तुळ दोन्ही वेळेला तुळशी मातेजवळ तुपाचे दिवे लावता आले तर नक्की लावा. नाही जमलं संध्याकाळी तरी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. उद्या महिलांनो घरात एक असा दिवा लावायचा आहे तुम्हाला. मातीची पंती घेतली किंवा तुम्ही जो दिवा नेहमी देवघरात लावतात तो घेतला तरीही चालेल.
स्वच्छ दिवा धुवून घ्यायचा आहे. आधीची वात असेल टाकून द्या, नवीन वात घ्यायची आहे, दुहेरी वात घ्यायची आहे. छान दिव्यात दुहेरी वात टाका, तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, एक कापूरवडी टाकून द्या आणि दोन लवंगा टाकायच्या आहे. कळालं असेल सर्व महिलांना. एक दिवा घ्यायचा आहे, जो आपण देवघरात नेहमी दिवा लावतो तो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यात दुहेरी वात टाकायची, त्यात तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं किंवा तुम्ही जे देवांना तेल वापरता ते टाकायचं आहे. दिव्याखाली आसन द्यायचं आहे किंवा एखाद्या ताटलीत दिवा ठेवायचा. दिव्यात तुम्हाला चिमूटभर हळद, एक कापूरवडी आणि दोन लवंगा या तीन वस्तू टाकायची आहे. दिव्याची छान पूजा करायची आहे आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुमच्या मनात जी इच्छा आहे ती बोलून घ्यायची आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. लेकरा बाळांविषयी तुमची चिंता असेल काही, संपूर्ण चिंता दूर होईल असा हा दिवा दिवा आहे. रक्षण कवच दिवा आहे. लेकरा बाळांची भरभरून प्रगती होईल, लेकरा बाळांना भरभरून यश मिळेल. त्यांच्या ज्या अडीअडचणी असतील, मग अभ्यासात अडीअडचणी असतील, शिक्षणात, नोकरीत ज्या अडीअडचणी असतील, मुलं मोठी झालेली असतील, लग्न कार्यात अडीअडचणी असतील, घरात संतान प्राप्ती होत नसेल, भ पतिदेवांना काही कामात अडीअडचणी असतील, तुम्ही काही काम करतात महिलांनो, काही ना काही अडीअडचणी असतील, बाहेर कोणी शत्रू त्रास देत असेल, कामावर असू द्या किंवा शेजारी पाजारी, म्हणजे जिथं तुम्हाला ज्या अडीअडचणी असतील ना त्या भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला उद्या बोलून घ्यायच्या आहे. मग मुलांविषयी, पतीविषयी, कुटुंबाविषयी, तुमच्याविषयी ज्या अडीअडचणी असतील आणि तुमच्या ज्या इच्छा असतील त्या बोलून घ्यायची, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. खूप छान अनुभव येतील, तुमचं कायम रक्षण होईल, लेकरा बाळांचं कायम रक्षण होईल. चारही दिशांनी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करेल आणि तुम्हाला आयुष्यात कशाला कमी पडू देणार नाही. असा हा वरुथिनी एकादशीला प्रत्येकाने हा दिवा लावायचा आहे. काही नाही, तुम्ही जो नेहमी दिवा लावतात ना त्यात तुम्हाला फक्त चिमूटभर हळद, एक कापूरवडी आणि दोन लवंगा, या लवंगांच्या, कापुराच्या आणि हळदीच्या वासाने माता लक्ष्मी श्री हरी विष्णू प्रसन्न होतील आणि अखंड तुमच्या घरात वास करतील, तुमचं घर सोडून कधी जाणार नाही. असा हा दिवा आहे, प्रत्येकाने लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर उंबराचं झाड असेल तर महिला असतील, पुरुष असेल, एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे, थोडंसं पाणी बरोबर घेऊन जायचं आहे. उंबराच्या झाडाला मुळाशी पाणी अर्पण करायचं आहे आणि एक दिवा आपली इच्छा बोलून, मग तुम्ही ते तेलाचा न्या किंवा तुपाचा न्या, नियम नाही, फक्त तुम्ही उंबराच्या झाडाजवळ एक दिवा अवश्य लावून या. उद्या गुरुवार आहे बघा, खूप वर्षांनी असा योग जुळून आलेला आहे. गुरुवार आणि वरुथिनी एकादशी एकाच दिवशी आलेला आहे. खूप छान योग आहे. भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच आपले स्वामी आहे. गुरु माऊलींची अखंड कृपा तुमच्यावर राहील.
असा हा दिवस आहे. उंबराच्या झाडाचं पूजन अवश्य करा. हळदी कुंकू बरोबर नेलेलं असेल महिलांनो, हळदी कुंकू अक्षता अर्पण करा. एक दिवा लावून द्या. बरोबर जाताना एक गुळाचा खडा एक गुळाचा खडा उंबराच्या झाडाखाली नक्की ठेवा. जस जसा तो गुळाचा खडा तिथले मुंगळे वगैरे किडे वगैरे मुंगळे खातील तो गुळाचा खडा, जसा जसा तो गुळाचा खडा संपेल खाऊन तसं तसं तुमच्या जीवनातील जे काही अडीअडचणी असतील, समस्या असतील ते गुरु माऊलींच्या आशीर्वादाने संपून जातील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश, प्रगती मिळायला सुरुवात होईल. प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण व्हायला सुरुवात होईल. बघा, सोन्यासारखे अनुभव येतील. म्हणून एक गुळाचा खडा उद्या उंबराच्या झाडाखाली अवश्य ठेवायचे आहे. तुमच्या घराजवळ पशु पक्षी असतील त्यांना पाणी प्यायला ठेवलं, तुम्हाला माठाचं दान करायचं असेल, उद्या वरुथिनी एकादशी आहे, छान असा दिवस आहे. गोरगरिबांना अन्नदान करायचं असेल, माठाचं दान करायचं असेल, घराजवळ गोमाता असेल तिला काहीतरी चारा वगैरे खाऊ घाला, एखादी ताजी चपाती तूप गूळ लावून तिला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. जेवढं दान धर्म होईल ना तेवढं उद्याच्या दिवशी करायचं आहे. त्याच्या हजार पट तुम्हाला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी भरभरून देतील. स्वामी माऊलींची कृपा होईल. उद्याचा दिवस छान आहे. जेवढं जमेल, जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनल.